आपण पाहणार आहोत की दामिनी महिपतला म्हणत असते, तुम्हाला काय वाटतंय शिखरे, मी मध्यरात्री तुम्हाला काय कॉफी प्यायला बोलवते का माझ्या ऑफिसमध्ये? मी जर तुमच्यासारखी अशी झोपून राहिले असते ना शिखरे, तर अर्जुन सुभेदार होत्याचं नव्हतं करेल. तुमच्या मुलीला म्हणजे साक्षीला जन्मठेपेची शिक्षा होईल. मग आठ तास काय वीस वीस तास झोपा काढा ना घरामध्ये, मग तुमची मुलगी नसणार आहे तिथे तुम्हाला उठवायला. आता महिपत खळबळून जागा होतो आणि म्हणतो, अहो देशमुख बाई, अहो असं नका बोलू ना हो, अहो तुम्हीच असं बोललात तर माझ्या लेकीचं काय होईल? त्यावर दामिनी म्हणते, म्हणूनच सांगते तुम्हाला, तुमच्या लेकीला जेलच्या पांढऱ्या साडीत बघायचं नसेल ना तर ताबडतोब या मला भेटायला. त्यावर महिपत म्हणतो, ताबडतोब? आणि मग पुन्हा अर्जुन सायलीचा सीन त्यांनी दाखवलाय. अर्जुन आता सायलीला सांगत असतो, आता ना सायली आपल्याला गप्प बसून चालणार नाही, कारण दामिनी आता चांगलीच पेटून उठली असणार आहे. कोर्टामध्ये आता जास्तीत जास्त पेटून उठणार आहे. आता दामिनी अर्ध्या रात्रीत उठून सुद्धा काम करू शकते. सायली म्हणते, करू द्या ना, करू द्या, देवाचा न्याय उशिरा मिळतो. आता अर्जुन म्हणतो, आपण त्या साक्षीच्या विरोधात पुराव्याची चेन तयार करतो ना, आता फक्त एक आणि एकच लिंक, आणि मग साक्षी जेलमध्ये आणि प्रियाचा सुद्धा खेळ खल्लास. त्याआधी आपल्याला दामिनीला गप्प बसवायला हवं, कारण प्रिया आणि साक्षी आता लवकरच जेलमध्ये जातील आपल्या पुराव्यामुळे. आता दामिनी इकडे महिपतला सांगते, नवीन का नवीन नाही पण आता जुनंच काहीतरी आपल्याला असं काढायचं आहे. त्या दोघांमधून आपल्याला असं काहीतरी शोधून काढावं लागेल ज्यामुळे आपला फायदा होईल. म्हणजे अजूनही दामिनी महिपतशी फोनवरच बोलत असते, पण महिपत झोपेत असल्यामुळे त्याला काय समजेना. तो म्हणतो, काय बोलताय तुम्ही देशमुख बाई, मला काय समजेना झाले तुम्ही काय बोलताय ते. त्यावर दामिनी म्हणते, तुम्हाला एवढं सगळं कळलं असतं तर शिखरे तुम्ही मला माझी फी दिली असती का? गपचूप इकडे या, मी तुम्हाला जे जे प्रश्न विचारतो त्या प्रश्नांची उत्तरे मला द्या. तो अर्जुन सुभेदार हात धुवून मागे लागणार आहे आपल्या, आपल्याला आपली शस्त्र तयार ठेवावी लागतील. त्यावर महिपत म्हणतो, बर बर आलो आलो, दार लावून येतो हं, थांबा आलो. आता असं म्हणून त्याने फोन ठेवलाय. तर आता बघा शेवटचा सीन आहे सायली आणि अर्जुनचा. आता सायली त्याला विचारते अर्जुनला, सहज करून करून काय करणार आहे मै दामिनी, कोर्टामध्ये ती आणखीन आणखीन खोटं बोलेल. मग सायली म्हणते, प्रिया आणि साक्षीला वाचण्या इतकं खोटे पुरावे तिला सादर करता नाहीत येणार ना. अर्जुन म्हणत असतो, साक्षी तर जेलमध्ये जाणारच आहे आणि तन्वीचा खोटेपणा पण उघडा पडेल ना, याचं टेन्शन यायला लागलंय मला.
सायली म्हणते, काय प्रियाचा खोटेपणा उघड होईल याचं तुम्हाला टेन्शन आलंय काय हो, असं काय झालंय? अर्जुन काय बोले ना, तो एकदम शांत बसतो. सायली म्हणते, सांगा ना काय झालंय? अर्जुन म्हणतो, अहो मम्मा, सिनियर प्रतिमा आत्या, सगळ्या मोठ्या लोकांचा विश्वास आहे हो तिच्यावर. अहो तिचा खरा चेहरा जर सर्वांसमोर आला तर सगळ्यांना केवढा मोठा धक्का बसेल. कसं हँडल करणार आहोत आपण हे सगळं? आणि अश्विनचं काय हो, अश्विन किती पॉझिटिव्ह आहे, किती प्रेमात आहे तो तन्वीच्या. मग सायली म्हणते, असं विचार नका करू बघा, मागच्या वेळेला अश्विन भाऊजींची फसवणूक झाली ती वेगळी होती आणि या वेळेला ते दुबळे नाही झाले. आणि मुळात ना आपण हे असे विचार करायलाच नाहीत, नुसता सकारात्मक विचार करायचा, सगळं सगळं काही ठीक होणार आहे. अहो तुम्ही आता इतकं काळजी करू नका. तर आता हा एपिसोड त्यांनी इथेच संपवलाय. तर आता पुढच्या भागात ते दाखवणार आहेत की प्रियाने सायलीचा वचपा काढायचा ठरवलंय, पण आता ती हे जे काय करते ना त्यामुळे ती तिच्या ट्रॅपमध्ये फसत चालली आहे. काय केलंय तिने सगळ्यांसमोर या सायलीचा अपमान करायचा प्रयत्न केलाय, पण मला ना तिथंच इंटेन्शन काय आहे ते तरी वेगळंच दिसतंय. कदाचित तिला सुभेदारांची प्रॉपर्टी घ्यायची आहे. तिला माहिती आहे ती आता सगळ्यांसमोर एक्सपोज होणार आहे, पण त्याआधी तिला प्रॉपर्टी मिळेल ना, पैसा मिळाला की ही पळून जाईल बघा. हं, तिने काय केलंय आता विमलला कॉफी मागितली आहे सकाळ सकाळी. विमल म्हणते, तन्वीताई मी जरा हे कणिक काम करते आणि मी नंतर देते तुम्हाला कॉफी, कणिक मळत आहे ना मी. पण आता प्रिया जोरात ओरडते आणि म्हणते, आत्ताच्या आत्ता कॉफी दे मला, तुला वेळ मिळेपर्यंत काय मी मोकळी आहे का थांबायला, आता का कॉफी प्यायला मी थांबणार नाही. आता सायली म्हणते, थांबा विमलताई, हातातली कामे सोडून कोणीतरी तुम्हाला आदेश देते तर त्याच्या हुकमाच्या नाच तालावर तुम्हाला नाचायची गरज नाही. आता हिचा लगेच इगो हर्ट होतो प्रियाचा आणि ती लगेच म्हणते, काय तू या मोलकरणीसाठी माझा माझा अपमान करतेस, मोरक मोलकरणीसाठी तू माझ्याशी वाद घालतेस सायली, उद्या मला म्हणशील की या मोलकरणीची सेवा कर, उद्या मला म्हणशील आणि माझ्या नवऱ्याला या घरात राहायचा अधिकारच नाही, मग म्हणशील की आमच्या इथल्या पैशावर अधिकार नाही म्हणून, इथं जे काही आहे ते फक्त तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं आहे असंही बोलशील तू. त्यावर सायली म्हणते, शब्द जपून वापर ह प्रिया, तुला जर सुनेचे हक्क पाहिजे असतील ना तर आधी तसं वागायला शिक.
आता हिचा इगो हर्ट झालाय, भयंकर इगो हर्ट झालाय आणि हिने खूप मोठा तमाशा केलाय आणि तो घरच्यांनी ऐकलाय. आता सगळ्यांना कळलंय की किती तन्वी नाटकं करते ते. त्यामुळे आता बघूयात हिचा हा ड्रामा वर्क होतोय का नाही ते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि ठरलं तर मग ह्या मालिकेला असंच भरभरून सपोर्ट देत राहावा. धन्यवाद. आणि ठरलं तर मग ही मालिका कशी वाटते हे कमेंट करून नक्की सांगा.